कथा: कृतघ्नाचा परिणाम. एकदा एका गावात गोविंद नावाचा सद्गुणी शेतकरी राहत होता. तो दयाळू, मदतीला तत्पर आणि सगळ्यांचा प्रिय होता. एके दिवशी त्याच्या शेतात एक जखमी प्रवासी पडलेला दिसला. गोविंदाने त्याला घरी नेले, औषध केले, खायला दिले आणि काही दिवस काळजी घेतली. बरा झाल्यावर प्रवाशाने परतण्यापूर्वी म्हटले, "तुमचं उपकार मी कधी विसरणार नाही." काही महिन्यांनी गोविंदाला व्यापारी म्हणून गावाबाहेर जावे लागले. योगायोगाने त्याच प्रवाशाचा तौल त्या गावात श्रीमंत व्यापाऱ्याच्या रूपाने लागला. गोविंदाने आनंदाने त्याच्याकडे आसरा मागितला, पण त्याने म्हणाले, "मला ओळखत नाहीस बहुतेक. इथे माझ्याकडे गरिबांसाठी जागा नाही." गोविंद हताश झाला. मात्र त्याने त्याला दोष दिला नाही. मनात विचार केला, कृतघ्न हा तसाच असतो, जसा सापाच्या मुखात अडकलेला बेडूक मरणाच्या क्षणीही डोक्यावर बसलेल्या माशीला आठवत नाही. काही काळानंतर त्या व्यापाऱ्याला अडचणी आल्या. माल बुडाला, चोरी झाली आणि गावकऱ्यांनी पाठ फिरवली. तो परत गोविंदाच्या दारी आला. गोविंदाने हसून त्याला पाणी दिले आणि म्हणाला, "माझा राग नाही, पण लक्षात ठेव, उपकार विसरणारा शेवटी स्वतःच बुडतो." ते ऐकून व्यापारी पश्चातापाने रडू लागला. गोविंदाने त्याला माफ केले, पण त्या दिवसापासून गावात एक बोध लोकप्रिय झाला: उपकार विसरणारा चोरासारखा आणि विसरलेली सज्जनता म्हणजे मृत आत्म्याची शांती.
Please like and share.